Hingangaon मध्ये चोरट्यांचा धुमाकूळ, अनेक घरे फोडली, चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद, गोरगरिबांच्या घरावरच टाकला दरोडा. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील Hingangaon मध्ये अनोळखी चोरट्याने अनेक गोरगरिबांची बंद घरे फोडून धाडशी दरोडा टाकला आहे. यामध्ये लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. तर एका बंद घराचे कुलूप तोडून किचनमध्ये दारू पिऊन गेले आहेत. तर शिंदेवाडी रस्त्यावरील एका सीसीटीव्हीमध्ये चोरटे कैद झाले आहेत. यामध्ये अप्पासो वसंत वनमारे यांच्या कपाटातील रोख 15,000 रुपये, चांदीचे पैंजण, द्रौपदी नामदेव चौगले यांच्या घरातील 5,000 रुपये, लक्ष्मी शशिकांत चव्हाण यांच्या कपाटातील सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. तर मीना रमेश नायडू यांचे बंद घर फोडून किचनमध्ये दारू पिऊन गेले आहेत. या चोरीच्या घटनेमुळे Hingangaon मध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या चोरट्यांची वेगवेगळ्या ठिकाणी चोरी करण्याची पद्धत एकच असल्याचे दिसून येत आहे. चोरटे बंद घर फोडण्यापूर्वी शेजारी असणाऱ्या सर्व घरांना बाहेरून कडी घालत होते. या ठिकाणी असणाऱ्या एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरटे कैद झाले असून यामध्ये 3 चोरटे असल्याचे दिसून येत आहे. चोरी करण्यात आलेली सर्व घरे बंद होती. नूतन पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांच्यापुढे या चोरट्यांनी आव्हान उभे केले असून कर्तव्यदक्ष असणारे कांबळे या चोरीचा छडा लावतीलच यात शंका नाही.